नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आहे गु गुरुवार, महालक्ष्मीचा उपवास आहे माझा. गेल्या गुरुवारी काही कारणास्तव उद्यापन नाही करू शकले, त्यामुळे आज करणार आहे उद्यापन. तर चला भेटू पूजा मांडल्याच्या नंतर. पूजा मांडून झाली आहे माझी. कशी वाटली पूजा कमेंटमध्ये नक्की सांगा. पूजा मांडल्याच्या नंतर पुस्तक पण वाचलं, आरती पण केली. पुस्तक वाचून घेतलं, त्याच्यानंतर आरती केली. पुस्तक वाचलं आणि त्यानंतर नैवेद्याचा स्वयंपाक केला. काही कारणास्तव ते व्हिडिओ नाही काढता आला नैवेद्याचं ताटाचं. आणि सुवासिनी बसलेल्या आहेत त्या कॅमेऱ्यासमोर येण्यासाठी काही नाही आहेत कॅमेऱ्यासमोर, त्यामुळं त्यांच्या क्लिप नाही घेता आली. तर नैवेद्यासाठी बनवली होती खीर, शेवयाची खीर बनवली होती आणि पुऱ्या केल्या होत्या. खीर, पुरी आणि आणि मेथीची भाजी केली होती, बटाट्याची भाजी आणि वरण भात हे बनवलं होतं नैवेद्याचा स्वयंपाक. मेथीची भाजी, वरण, पिवळ्या बटाट्याची भाजी आणि भात. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.